तर मित्रांनो, आम्ही चाललो होतो फिरायला. आता आम्ही चाललोय Prem mandir, इस्कॉन टेम्पल आणि यमुना घाट. तर आम्ही तीन स्पॉट आता कवर करणार आहे. तर चला, थंडी खूप लागते, खूप म्हणजे बघा आम्ही ग्लोव्ज दाखवतो, ग्लोव्ज आम्ही असे ग्लोव्ज घेतलेले घातलेले आहेत आणि हे ग्लोव्ज आमच्या स्वतः सोबत पण आहे. ते बघ, जेव्हा आंघोळी करून आल्यानंतर खाली अजून पाय ठेवत नाही आम्ही. असं वाटतंय भाई, तेवढी थंडी तर आपली, मला वाटत असं वाटतंय मला मी ह्याच्यात आलोय, कुठे काश्मीरमध्ये आलोय, लडाखवर.
फाडूया नाही लागेल. खालती तर काश्मीर काश्मीर.
चला, राधे राधे, जय कृष्ण भगवान की जय.
राधे राधे. श्रीकृष्ण भगवान.
आता आम्ही चाललोय इस्कॉनला आणि इस्कॉन टेम्पल आम्ही समोरच आहे. इस्कॉन टेम्पलच आहे ना? किती वेळ आहे इस्कॉन मोबाईलवरती? पंधरा, अजून पंधरा मिनिटं आहेत.
पंधरा मिनिटं नाही, आता आलं इथे जवळ आहे.
पहिली गोष्ट थंडी खूप आहे. हा मोठं आकडली माझी. हा तर आम्ही आता इस्कॉन टेम्पल फिरलोय. बघितलं इस्कॉन टेम्पल खरंच खूप छान आहे. आता चाललो आम्ही यमुना घाटला. चला, ते इस्कॉन टेम्पल कधी आलात तर नक्की या. भारी मंदिर आहे, शांत आहे एकदम, निवांत या. आपण असं गडबडीत धावू येऊ नका, निवांत या. ओके चला. त्या चालताना हे हलतो रे माझा, माझा चाल चालताना कॅमेरा लय हलतो रे.
की नाही दोन तीन सायकल पाहिजे होत्या. आहे की नाही साहिल?
आलो होतो आता यमुना घाटला, पण यमुना घाटला जाता जाताना म्हणजे आम्हाला एक मंदिर मिळालं, टेम्पल मिळालं, श्री राधा मदन मोहन जी महाराज यांचं समाधी स्थळ मिळालं. तो या ठिकाणी आम्ही थांबलो. तर दाखवतो इथला व्ह्यू, खूप छान वाटतं. आणि यमुना घाट तो तिकडे आहे, तर मी इथून जातोय असं. आलो यमुना घाटला. हे बघा आम्ही घेतलेलं आहे आता तर काय बोलतात, तर यमुना घाटची सुद्धा परिक्रमा आम्ही करणार आहे. इथं सगळं पाठी बघू शकता, सगळं बोटी आहे. यमुना घाटची जर कधी आला यमुना घाटला तर नक्की यमुना घाटची परिक्रमा करा, कारण आपण कधीतरी एकदा येतो. आम्ही आत्ता यमुना आरती करून आलो आहे, तुम्ही बघितलं तुम्ही. आता आम्ही चाललो आहे प्रेम मंदिरमध्ये. आणि आता पहिली गोष्ट म्हणजे थंडी एवढी वाढली ना आणि ट्रॅफिक पण एवढं आहे की चालताना म्हणजे बघायला लागते. अरे थांब, कुचकी बिचकी जाऊ नको, खूप गार लागते. रूममध्ये जायला आमच्या का हालत खूप खराब होणार आहे, जामच खूप खराब होणार आहे. आणि ह्या पब्लिकमध्ये मोबाईल घेऊन चालायचं म्हटलं की खूप क्रिटिकल आहे भाई. चले
हा येतो.
आता आम्ही जातो प्रेम मंदिरला, तर आम्हाला बाकी बिहारी जवळ ना गाडी रिक्षा मिळेल.
टू किलोमीटर टू किलोमीटर चलो चलो चलो
चला प्रकारे आम्हाला गाडी मिळाली आणि आम्ही चालून चालू आता आम्ही चाललोय प्रेम मंदिरला.
फायनली आमचे पाय दुखलेत आणि आता आम्ही ऑटो पकडली आहे.
ऑटो बघूया
सो आता प्रेम मंदिरला आपण लवकर पोहोचू.
लाईट शो बघायला. प्रेम मंदिरात जाणार आहोत उद्या सकाळी, उद्या जाणार आहोत दिवसा.
बघू शकता माझ्या आवाजावरून दम लागलेला आहे मला.
आता Light show बघायला चला, तुम्हाला दाखवतो लाईट शो.
सो let go.
प्रेम मंदिराचे मेन दर्शन आम्ही उद्या करणार आतलं, आता लाईट शो बघायला होते.
ये नहीं बोलना था.
फायनली आम्ही आता प्रेम मंदिरमध्ये पोहोचलोय. थोडासा बघतो आणि एक पाच ते सहा पाच दहा मिनिटाचं अंतर आहे चालायचं आहे.
ए साहिल, हे घेऊया, हे घेऊया.
ऑटो हा आता नको जाऊ, उद्या परत फोटो काढायला तेव्हा गाडी घेऊया, कारण आता पाच दहा मिनिटाचं अंतर बाकी आहे फक्त, त्यानंतर मग जाऊ आम्ही. आणि अशा प्रकारे खूप जण बघा की चालत जातात, सगळे सगळे चालत जातात प्रेम मंदिरला. तर आम्ही ऑटो जात नाही. एक पाच मिनिटाचं अंतर आहे, ते कव्हर केलं की Prem mandir आम्ही लाईट शो तुम्हाला नक्की दाखवू. धावपळ झाली आहे, भारी वाटलं, पण धावपळ होते पण भारी वाटते.
थोडीशी झाली, जास्त नाही झाली.
थोडंसं थोडंसं आलं, थोडंसं थोडंसं आलं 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 जरासं आलं. सगळे आम्ही आता आलोय प्रेम मंदिरला. ओ वाव,
बघू शकता आम्ही फायनली इथे पोहोचलो आहोत. तो मी एंट्री पासून तुम्हाला दाखवत आहे.
हे Prem mandir आहे, Prem mandir.
राधे राधे. हे बघ हे बघ दाम दाखव. साहिल कुठे गेला?
हा हाय पाठीमाग आहे, चल पाठीमाग आहे, पाठीमाग आहे.
साहिल ये इकडे. गर्दी खूप कमी आहे, खूप लकी आहोत की एकदम गर्दी कमी आहे.
गर्दी कमी आहे, एवढी नाही गर्दी.
करतो नंतर व्हिडिओ करतो.
तर बघू शकता आता थंडी खूप आहे, त्याच्यात आम्ही हे बघा बिना चप्पलचा सॉक्सवर जातोय आतमध्ये. खाली शेण पण पडले, काय नाही, पवित्र असते. खूपच बेकार गार लागते. चाय भाई, तीन चाय बना.
राधे राधे.
राधे राधे, बहुत ठंड लग रही है. हमारे भाई भी मिले इधर. गरम गरम चाय मिलो.
अरे यार हे बघ कंट्रोल झाले.
इतना ठंडी हमेशा रहती है.
अरे इससे ज्यादा रहती है.
ये ये कम है, जैसे ज्यादा क्या है फिर होता.
कितना हुआ? पैसा ले लियो. हाँ कितना हुआ?
तीस रुपये दे दो भाई की सुबह की भाई भाई की भगवान भी हो गई. ये देखो चहा पिवायला चहा पिवायला दात ना आखडले माझे आता. जेव्हा काय गार लागते, चालू होत नाही, त्याच्या बिना चप्पल चालतोय. हो हो हो, खूप भारी वाटते. माहोल एकदम खतरनाक, एकदम खतरनाक आहे. चला बाकी बिहारी बोलो श्री कृष्ण भगवान की जय.
जय.
यांची को अरे कोलंबी कोलंबी भारी बर. थंडी जाम बेकार लागते यार. इथलं क्लायमेट आहे ना एकदम खतरनाक आहे. इथले लोक एकदम शांत समज मस्त आहेत, शांत एकदम. पण गार वाटते, गार असं वाटते. हे बोलतात थंडी कमी आहे, हे कमी आहे जास्त काय आहे मग. आता नंतर बाकी बिहारीला मस्त ऑटोमध्ये ऑटोवाला सांगितलंय बाबा स्लो स्लो चालव, अर्धा तास लेट घेऊन चल.
इकडे बघायचं
आरामात. बोट बघ कशी आकारली तरी.
आतमध्ये ट्राय कर तू व्हिडिओ काय.
आम्ही आता बाकी बिहारी मंदिरातून बाहेर पडलो. दर्शन एकदम खूप छान झालं. भीड तेवढी बेकार होती ना, बापरे, गर्दी तर भाई हिसाबाच्या बाहेर. चरणगा चरणगी करत झालं पण दर्शन चांगलं झालं.
चल ना वरती जाऊया, तिकडून वरती जाऊया.
वरती कुठं
अरे पाठी जायचं तिथून. अरे चल यार, चल तिथून वरती जायचं.
आम्ही आलोय प्रेम मंदिरला. तुम्हाला दाखवतो Prem mandir, हे बघा. आज हा दुसरा दिवस आहे, हा पूर्ण झाला इथेच. आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, राधे राधे. आणि तुम्ही पण सुद्धा प्रेम वृंदावनला या आणि प्रेम मंदिरचे जो आनंद घ्या. इथला जो निसर्ग आहे, परत इथले जे म्हणजे जो दाखवले ना, खतरनाक खूप भारी आहे. चला राधे राधे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.